नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? तसे तर तुम्ही सगळे चांगलेच आहेत, मी चांगलीच राहा स्वामींजवळ प्रार्थना करते. बघा आजची माझी पूजा. आज आहे एकादश. रांगोळी बघा कशी काढली. रोज हीच रांगोळी काढते मी, कधी कधी वेगळी काढते. आणि अशी पूजा केली. आता स्वयंपाक झाला, मी दाखवते तुम्हाला. इकडं बनवली मी मटकीची भाजी, ती की आमच्या मिट्टूला लई आवडती. उकडलेला बटाटा पण ते कोकोला नाही टाकून जमत, भाजी नाही खाते, हेच खाते दोघंजण. इकडं पिल्लूनी बनवल्या पोळ्या, भात ह्याच्यात. इकडं मिट्टूचे पप्पा बसले जेवायला. कैरी चिरली का? मिट्टूचे पप्पा आमचे हो बी म्हणत नाही, त्यांना बी म्हणत नाहीत, मुंडकं हलवीत येत बस. डाळ कांदा बनवणार आहे मी, तुम्हाला रेसिपी दाखवते. सॉरी, डाळ मिरची. त्याच्यासाठी हे बघा, हे मिरच्या घेतल्यात, लसण आणि मुगाची डाळ भिजू घातली बारकी, आणि तशी अर्ध्या तासात भिजती, बनवायची मला. आता मिट्टूला भात देऊ जेवायला.
तुला.
गळ्यातलं मंगळसूत्र वाहणार आहे मी. हे बघा, मी हे पेंडल आणलं आहे, काळे मणी येतं आणि ह्याच्यामध्ये हे सोन्याचे मणी घालणार आहे. तुम्हाला गाठल्याच्या नंतर दाखवीन कसं आले. मिट्टूला देऊ आता आपण जेवायला. ऊन पडले आता, पाऊस गेला सध्या तर काय पाऊस नाही आहे. बघा आता राधा कशी येते भात खायला. चल म्हणलं की, ए राधा, कुणाला भात खायचं का बाई? सकाळी तर माझ्याकडून दरवाजा उघडा राहिला होता, गेलीच असती. बाहेर आली, जा म्हणलं मध्ये की गेली मग. चल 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 बाहेर चल, येऊ नाही मग. अशी मटकी भात खावा लागती. कोण खाते बाबा, कोण खाते? हे पालते भांडे घातल्यावर कसं होणार आहे? हो हो बुवा, बघा किती आवडते तिला मटकी भात. कोकोला नुसते आमच्या भात आवडते. खाली ठेवू. हां हां, काना चल ना खाली. काना बघा आमचा, ते मणी बांधलेत मी काल, तर तिथंच खेळत बसले कसं हे बघा. ए काना, कानाला आमचा एखादा नवरदेव अंगठीसाठी रुसतो असा रुसून बसते सारखं. काना खाली हे बघ, राधा खायली कशी बघ. मी कोकोला पण देणार आहे.
मैत्रिणींनो, आमच्या बीड जिल्ह्यामध्ये प्रदीप मिश्रा महाराजांची शिवपुराण कथा होणार आहे 8 तारखेपासून. तसेच तुम्ही या सगळ्या ऐकायला. चाकरवाडी येते, नेकनूरपासून जवळ आहे. मागं सरक ग बाई राधा, मागं सरक. चला आता आपण कोकोला भात देऊ. कोको, ए कोको, हे बघा कोको म्हणलं की चल शिट्ट्या वाजवा. आला तू भात खायचं तुला? चल भात ग, भात खायचं, भात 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 धरा, खा भात, भात खा. हे वाटीत कोणी घाण केली अशी?
विचारा.
मिरची कोणी नाही खाल्ली? खा मिरची खा, खा.
येतो ना, जेवण राहिलं अजून.
खा, गरम भात आहे, कोको भात खा. त्यांची सीट नाही नाही चावते मग मला असं. हे कोण चावते? आमच्या इथे या बीड जिल्ह्यात कथा ऐकायला. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.